रामकृष्ण हरी माऊली. आम्ही चाललो आहे पंढरीच्या यात्रेला. कार्तिकीची वारी, ही वारी आम्ही दरवर्षीप्रमाणे करतो आणि ह्या वारीमध्ये आम्ही सर्वप्रथम देहू, आळंदी या तीर्थक्षेत्रांची दर्शन घेऊन पुढे पंढरपूर यात्रेला निघतो. दरवर्षीप्रमाणे आम्ही सर्व नातेवाईक, संत मंडळी या यात्रेसाठी आतुरतेने वाट पाहत असतो आणि त्या यात्रेचा दिवस आज आलेला आहे. सर्वप्रथम गाडीची पूजा करून आम्ही देवाला गाराणा घातलेला आहे की जसं आम्ही तुझ्या यात्रेत निघालेलो आहे तशी आमची यात्रा सुखमय, आनंदमय आणि देवाच्या नामस्मरणात लीन होऊन पूर्ण होऊ दे. मग आम्ही नारळ फोडून पुढच्या प्रवासाला निघालो. आपल्या परिवारासोबत आणि सर्व संत मंडळीसोबत प्रवास करणं हा एक वेगळाच आनंद असतो. कार्तिकीची वारी आणि वर्षानंतर होणारी भगवंताची भेट ह्याचा आनंद संतांच्या मनात काही वेगळाच होता. आणि अखेर आमचा प्रवास सुरू झाला. अखेर वाशी नाक्यावर टोल भरून आम्ही एकदाची मुंबई सोडली. सकाळी लवकर उठल्यामुळे सगळ्यांना झोप अनावर झाली होती. मीही थोडी झोप माझी पूर्ण करतो आणि आपण पुढे भेटूया. जशी झोप पूर्ण झाली, मी कॅमेरा ऑन केला तर बघितलं आमच्या गाडीचा प्रवास हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यात सामावून गेला होता. खोपोलीचा निसर्ग आणि बोगदा याचा आनंद काही औरच असतो.
लांब सडक सुंदर रस्ते आणि सह्याद्रीच्या पर्वत रांगा हे बघण्याची मजा काही औरच आहे. काही वेळानंतर सगळ्यांना भुका लागल्या आणि ज्यांनी ज्यांनी दिवाळीला बनवलेला फराळ, चकल्या, चिवडा, लाडू हे सगळं काढून खाण्याचा आनंद लुटला. आता प्रवास आलेला आहे आपल्या पहिल्या टप्प्यात, म्हणजेच जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांच्या देहू गावात. जगद्गुरू तुकाराम महाराजांबद्दल आणि देहू गावाबद्दल मी तुम्हाला माहिती देणारच आहे, त्यासाठी व्हिडिओचा पुढील भाग नक्की बघा. रामकृष्ण हरी.